नमस्कार, मी मायाताई सागर पाईकराव. आपण पाहतात MKM MARATHI NEWS. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. किनवट येथे दरवर्षीप्रमाणे दोन हजार सव्वीस मध्ये होत असलेल्या पंधराव्या जागतिक बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्ताने उद्या दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोज शुक्रवार सकाळी अकरा वाजता बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीस तमाम आंबेडकरी बंधू भगिनींनी उपस्थित राहावे अशी विनंती लक्ष्मण भवरे, मिलिंद कांबळे, एकनाथ मानकर, अभय नगराळे आणि आयोजक राहुल कापसे यांनी केली आहे. पाहूया आयोजकांनी काय म्हटले आहे ते.
सर्व आंबेडकरी बंधू भगिनींना सप्रेम जय भीम. विश्वशांतीदूत तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उदात्त हेतूने किनवट या आंबेडकरी चळवळीचे केंद्र असलेल्या शहरामध्ये आपण चौदा जागतिक बौद्ध धम्म परिषदा आपल्या सर्वांच्या सहकार्याने यशस्वी करून दाखवल्या आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी पंधराव्या जागतिक बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन किनवट शहरामध्ये करण्यात येणार आहे. तरी या जागतिक बौद्ध धम्म परिषदेच्या नियोजनासंदर्भाने बैठकीचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा प्रांगण किनवट येथे दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व आंबेडकरी बंधू भगिनींना, उपासक उपासिकेंना विनंती करतो, आपण या बैठकीमध्ये उपस्थित राहावं, आपला सहभाग नोंदवावा ही आपणास नम्र विनंती करतो. जय भीम.